शिरपूर येथील किसान विद्या प्रसारक संस्थेच्या एस पी डी एम महाविद्यालयातील एन सी सीच्या विद्यार्थ्यांची भारत सरकारच्या सैन्य दलात अग्निवीर म्हणून स्तुती निवड झाल्याबद्दल जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या हस्ते सैन्य दलात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला आहे. शिरपूर येथील एस पी डी एम महाविद्यालयातील एन सी सीच्या विद्यार्थ्यांची भारत सरकारच्या सैन्य दलात अग्निवीर यामध्ये Ghanshyam Mali T Y B S C chemistry, Pankaj Agale T Y B S C computer science, Deepak Patil T Y B S C chemistry, Harshal Koli S Y B S C, Kalpesh Wani T Y B com, Vivek Mahale T Y B S C chemistry, Deepak Pawar T Y B com हे सर्व विद्यार्थी महाविद्यालयाच्या एन सी सीचे विद्यार्थी आहेत. त्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. विश्वस्त रोहित रंधे तसेच एन सी सी प्रमुख प्राध्यापक डॉक्टर परेश पाटील यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या प्रसंगी प्राचार्य प्राध्यापक एस एस राजपूत, उपप्राचार्य प्राध्यापक फुला बागुल, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एस पी महिरे, उपप्राचार्य प्राध्यापक विलास चव्हाण उपस्थित होते.